नमस्कार मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या देशाचे गृहमंत्री amit Shah भाई हे ज्या ज्यावेळी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पाय ठेवतात त्या त्यावेळी त्यांना टीका करण्याकरिता, आरोप करण्याकरिता एकच व्यक्तित्व डोळ्यासमोर दिसतं, ते म्हणजे शरद पवारांचं असतं. बघा, ज्या ज्यावेळी ते आलेत आणि टीका केली ती प्रामुख्यानं कोणावर केलेली. जसे संताजी धनाजी मोगलांच्या घोड्यांना पाण्यात दिसायचे, अगदी तसं नरेंद्र मोदी आणि अमित शहांना हे Sharad Pawar नेहमी पाण्यात दिसतात की काय सांगता येत नाही, पण ते महाराष्ट्रात आले की टीका प्रामुख्याने त्यांच्यावरच करतात. पण टीका कोणावर केली जाते आणि का केली जाते? आणि amit Shah तर शरद पवारांना अप्रत्यक्षपणे मार्केटिंग नेता बोलून गेलेत. म्हणजे हा नेमकं मार्केटिंग नेता ही नवीन संकल्पना काय आहे आणि अमित शहांनी असं देशासाठी काय केलंय जे शरद पवारांनी केलं नाही, आणि शरद पवारांनी असं काय केलंय जे अमित शहांनी केलं नाही, याविषयीचं विवेचन आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, देशाचे सर्वोच्च नेते जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी महाराष्ट्रात आले तर प्रामुख्यानं ते टीका करतात ना ते शरद पवारांवरती. मागल्या 10-15च्या 2 आठवड्याच्या पूर्वी जे आले त्यांनी अगदी 20 खूप फूट खोलवर शरद पवारांचं राजकारण, दगाबाजीचं राजकारण गाडलंय म्हणून वल्गना केली. त्यानंतर काही दिवसानंतर लगेच amit Shah आले की शरद बाबू म्हणजे मार्केटिंग नेता आहेत किंवा त्यांनी देशासाठी आणि राज्यासाठी काय केलं असा प्रश्न विचारला. खरोखर मग जे अमित शहांनी देशासाठी केलंय, जे मोदींनी देशासाठी केलंय, ते शरद पवार यांनी केलंय का? मोदी आणि amit Shah यांनी काय केलं? यांनी लोकवर्गणी करून आध्यात्मिक कार्य केलं, मंदिरं बांधली. जी गोरक्षक होती त्या गोरक्षकांची सेना त्यांच्या पाठीमागे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष त्यांना गायी वाचल्या पाहिजेत, प्रसंगी शंकेवरून माणसं मारली ठेचून तरी चालेल, असं अप्रत्यक्षरित्या ज्याच्यातून बोधित होत होतं, किंवा जे गोरक्षकांना त्यांचं बळ वाढावं म्हणून त्यांना हार तुरे सन्मानपूर्वक त्यांच्याविषयी त्यांनी केलं ते धर्मकार्य केलं म्हणून त्यांचं पाठराखण करणे, आणि जे काही धार्मिक दंगली घडल्या त्या धार्मिक दंगलीमध्ये स्पष्टपणे राजदंड किंवा राज्याची राजा म्हणून जी भूमिका असते, राजदंडा जो पाळावा लागतो नियम, तो पाळण्याचा सल्ला सुद्धा कधी काळी वाजपेयींनी दिला होता. म्हणजे तो कदाचित न पाळणं आणि विशेष म्हणजे की जे बलात्कारी आता मागच्या याच्यामध्ये जेलमध्ये होते, तुरुंगात होते, ते सुटल्यानंतर ते एका श्रेष्ठ जातीचे, एका वरच्या जातीचे पवित्र आहेत म्हणून त्यांना हार तुरे घालून, पवित्र जातीची लोक गुन्हा करत नसतात, ते पाप नसतं, त्यांचं ते सत्कर्म असतं असं म्हणून त्यांचं हार तुरे घालण्याचं काम त्या सरकार म्हणून, एक संस्था म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम या अमित भाईंनी नक्कीच केलेलं आहे. जे त्यांच्यावर तडीपार झाले त्यावेळी तडीपार कदाचित देशभक्तीच्या कारणापायी तडीपार झाले असं बोललं गेलं होतं, पण देशभक्तीसाठी ती देशभक्ती कोणती होती तर ती देशभक्ती एक एन्काउंटरची होती आणि ते एन्काउंटर झालं त्याच्यानंतर जो न्याय, आता न्याय प्रक्रियेवर तर भाजपाचा आणि या दोन्ही नेत्यांचा न्याय प्रक्रियेवर प्रचंड विश्वास आहे. प्रारंभी ती केस महाराष्ट्रामध्ये सीबीआयकडनं म्हणजे महाराष्ट्रामध्ये खटला चालला, पहिले न्यायाधीशांनी स्वतःला त्यातून बाजूला केलं, त्यांनी व्यक्तिगत कारणास्तव बाजूला झाले. दुसरे लोया आले, त्यांचा संदिग्धपणे मृत्यू झाला आणि तिसरे आले आणि त्यांनी निष्पाप म्हणून सर्व आरोपातून मुक्त केलं. म्हणजे लोकांना याविषयी शंका निर्माण झाल्या, ते कदाचित हा न्याय सत्यतेवर आधारित सुद्धा असेल, परंतु ही देशभक्ती एवढं शरद पवारांना कुठं आली हो? नाही आली. जी देशभक्ती असेल, धार्मिकता असेल, आध्यात्मिकता असेल, आज तर प्रयागराजमध्ये जे व्यापारी साधू आहेत, जे कारखानदार आहेत, ते पाणी घेत आहेत, जल, पवित्र जल गंगेचं, आणि ते amit शहांच्या डोक्यावर टाकून मंत्रोच्चार करतायत. व्यापारी कारखानदार ते amit Shah भाईंच्या डोक्यावर टाकून त्यांना पवित्र करत होते. अशी म्हणजे पवित्रता असणं, धार्मिक आध्यात्मिकता असणं, कोणी कोणत्या धर्माचं पालन करावं हे नाही, पण उघडपणे एखादी सत्ता, सरकार एखाद्या धार्मिक अनुष्ठानामध्ये दिसते ना, त्यावेळेस त्या देशातील, त्या राज्यातील इतर धर्मियांच्या मनामध्ये कुठेतरी थोडं का असेना, मुंगीच्या पाया एवढं का असेना, भय निर्माण होत असतं आणि राजधर्म म्हणून हे नक्कीच शोभा देत नाही. जा, पण कॅमेऱ्यामध्ये कसं काय येत आहे? तुमची पूजा कॅमेऱ्यामध्ये लोकांसाठी आहे का व्यक्तिगत पाप म्हणजे नाशनासाठी किंवा योग आहे, पवित्र पुण्य कमवण्यासाठी आहे? ते तुम्ही कमवा, तो धर्म आहे तुमचा, तो अधिकार आहे, पण तो टीव्हीवर का? हे शरद पवारांना नक्कीच आलं नाही भाई.
शरद पवारांनी काय केलं? शरद पवारांनी कृषी मंत्री झाल्यानंतर काय केलं तर आपला देश अन्नधान्य आयात करत होता हो. इथल्या लोकांचं पोट परकीय धान्यावर भरत होतं. देशाचे कृषी मंत्री म्हणून Sharad Pawar आले आणि 60 दशलक्ष टनाचं धान्य उत्पादन त्यांनी करून दाखवलं. त्यामागे त्यांचीच नीती होती. म्हणजे इथल्या भारतीयांची केवळ पोटं भरली नाही, तर ते अन्नधान्य परकीय म्हणजे निर्यात जिथे आपण आयात करत होतो ते निर्यात करण्यापर्यंत इथलं उत्पादन वाढवण्याची नीती शरद पवारांनी केली. राष्ट्रीय फलोत्पादन अभियान त्यांनी चालू केलं. इथे 8,000 कोटी खर्च केला त्यांनी त्यासाठी. आणि आत्ता 75 दशलक्ष टन फलोत्पादन होतंय, त्यातून 14,000 कोटीचं परकीय चलन आहे. याच शरद पवारांनी भाजीपाला जो 80 लाख हेक्टर क्षेत्रावरती जो भाजीपाला पिकवला जातो ना, तो 147 दशलक्ष टन आहे. आणि आज कमीत कमी 80 देशापेक्षा जास्त देशामध्ये ताजी फुलं निर्यात होतात भारतामधून. हे शरद पवारांच्या कृषीच्या काळा कृषी मंत्री असतानाच केलेलं आहे. धार्मिक कार्य केलं नाही, परंतु माझा देश अन्नधान्यानं स्वयंपूर्ण झाला पाहिजे. 2013 साली जगाला तोंडात बोटं घातली जगानं, कारण भारतानं 100 दशलक्ष टनाचं तांदळाचं उत्पादन करून दाखवलं. हे शरद पवारांनी केलं. शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा देणाऱ्या ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत ना, शेतकऱ्यांना दारात उभं करत नव्हत्या. त्या राष्ट्रीयकृत बँकांना शेतकऱ्यांना सक्तीचा आणि अपरिहार्य कर्ज पुरवठा करण्यास भाग पाडलं ते शरद पवारांनी. आणि त्याचा परिणाम काय झाला माहिती आहे? जो खाजगी सावकाराच्या दारात जाणारा शेतकरी राष्ट्रीयकृत बँकाच्या दारात आला आणि 86,000 कोटी कर्ज वाटप या बँका करत होत्या, ते 8 लाख कोटीपर्यंत गेलं. हे शरद पवारांनी शेतकऱ्यांच्या त्या साठी केलेलं आहे. 71,000 कोटीची कर्जमाफी कुणी केली असेल तर ती शरद पवारांनी केलेली आहे. आणि जे कर्ज होतं शेतकऱ्यांना त्या काळामध्ये 13% कर्ज मिळायचं, ते 6% आणलं. आणि जे रेग्युलर भरणार आहेत त्यांच्यासाठी 2%नीच दिलं गेलं. आणि पुन्हा नंतर 1 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी देण्याचं श्रेय शेतीमध्ये शरद पवारांनीच केलं ना हो. म्हणजे शरद पवारांनी कुक्कुट पालन असेल, वराह पालन असेल, मत्स्य पालन असेल, मधुमक्षिका पालन असेल, दुग्धोत्पादन असेल, असं एकही क्षेत्र जिथं नाहीये की ते शरद पवारांचा तिथे स्पर्श झालेला नाहीये साहजिक. आणि कांदा असेल, लसूण असेल, केळी असेल, द्राक्ष असेल, आज देश पातळीवर जेवढ्या संशोधन संस्था दिसत आहेत ना, त्या शरद पवारांच्या भविष्यकालाचा वेध घेणाऱ्या त्यांचा तो पुढाकार आहे, त्यांचं कार्य आहे ते. म्हणून आज संशोधन तेवढ्या उच्च पातळीवरती झालंय. आणि विशेष म्हणजे देश पातळीवर जी National Council of Agricultural Research आहे, ही संस्था आहे ना, देश पातळीवर संशोधन करते ॲग्रिकल्चरचं. अहो ती निर्मितीमध्ये देश शरद पवारांचा हा पुढाकार आहे. आज 5000 संशोधक त्या ठिकाणी कार्य करतात, संशोधन करतात. शरद पवारांचे शेतीविषयक, सहकार विषयक, विकास विषयक जेवढी कामं सांगायची झाली ना, ते हे 10 मिनिटाचा 8 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ते शक्य नाही. पण खरोखर ज्या गोष्टी शरद पवारांनी केल्यात ना, त्या मोदी आणि शहांना कधीही करता आलेल्या नाही, त्यांनी पुढे येतील. ते कदाचित शरद पवारांपेक्षा उच्च पदावर गेलेले आहेत आणि जातीलही पदांवरती, पण कार्याच्या बाबतीमध्ये मात्र त्यांनी Sharad Pawar कुठे कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे ती श्यामभद्राची तट्टाने, कुठे म्हणजे कुठे तो श्रेष्ठ आणि कुठे तो क्षुद्र, अशा पद्धतीचं मूल्यमापन. आणि जो मार्केटिंग नेता जे म्हणाले ना amit Shah भाई, मार्केटिंग नेता कोणाला म्हणतात? तर मार्केटिंग नेता हा स्वतः काय केलं हे लोकांना सांगण्यापेक्षा इतरांनी काय केलं या संदर्भात प्रश्न विचारतो. जे मार्केटिंग आहे ते स्वतःच्या कामाचं करत नाहीत, लोकांच्या प्रश्नांचं जे करून नेते होतात ना, त्यांना मार्केटिंग नेता म्हणतात. तुम्ही काय केलं हे स्वतःची कामं सांगा, इतरांनी काय केलं याचं मूल्यमापन येथील जनता करेल, इथलची लोक करतील, शेतकरी करतील, सहकार क्षेत्रातली करतील, शेतकरी करतील. ते मूल्यमापन तुम्ही करण्याची गरजच नाही. तुम्ही काय केलं हे तुम्ही सांगा, इतरांनी काय नाही केलं हे तुम्ही कशाला सांगताय? आणि ज्यावेळेस तुम्ही टीका करता त्यावेळेसच लक्षात येतं की तुमची मानसिकता आणखीन तेवढी, म्हणजे तुम्ही उंच पदावर गेलात म्हणजे आणखीन मानसिकता तुम्ही शरद पवारांपेक्षा स्वतःला छोटं समजताय, हे आणखीन हे त्यातून थोडंसं बोध येतोय, त्याची एक जाणवतं की आणखीन मानसिकरित्या तुम्ही शरद पवारांपेक्षा स्वतःला छोटं समजताय.
आणि ठीक आहे, या त्यांनी काय केलं, तुम्ही काय केलं यापेक्षा आणखीन एक जाता जाता एकच गोष्ट बोलून की खरंच शरद पवारांचं कार्य हे नरेंद्र मोदी आणि अमित शहांना सुद्धा चांगलं ठाऊक आहे. आणि त्यांचे जे पूर्वसुरीचे जे काही वाजपेयी होते, अटल बिहारी वाजपेयी, त्यांना सुद्धा चांगलं माहिती होतं. गुजरातमध्ये आपत्ती आली त्यावेळेस शरद पवारांची आठवण आली आणि शरद पवारांकडे आपत्ती व्यवस्थापन देणारे वाजपेयीच होते. आणि काँग्रेसनं सन्मान नाही केला सर्वोच्च पदानं शरद पवारांचा, तो सन्मान नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहांनीच केला आहे, तो पद्मविभूषण देऊन. नरेंद्र मोदी शरद पवारांची स्तुती करताना त्यांना थांबवत नाही, इतकी स्तुती करतात. म्हणजे अमित भाईंना माहिती आहे शरद पवारांचं काम आणि नरेंद्र मोदींनाही माहिती आहे. नाहीतर त्यांनी त्यांचा पद्मविभूषण हा सर्वोच्च पुरस्कार देऊन त्यांचं मान सन्मान का वाढवला असता पवार साहेबांचा? राजकीय कारणासाठी टीका टिप्पणी ह्या कराव्याच लागतात. शरद पवार यांच्यावरती टीका केल्यामुळे आपल्याला पहिल्या पानांवरती झळकता येते, मुख्य प्रवाहामध्ये राहता येते. कारण शरद पवार हे 1958 पासून 2025 पर्यंत स्वतःला केंद्रस्थानी राजकारणाच्या ठेवू शकलेत. जेवढं शरद पवारांचं 6 ते 7 दशकाचं राजकीय कारकीर्द आहे त्यांची, तेवढी या नेत्यांचे वय नाहीत टीका करणाऱ्यांची. तुर्तास एवढंच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.